नमस्कार, माझे नाव वैष्णवी केशव चौधर आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोकरवाडी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, पोस्ट उपळी. तर काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते. वीज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो. काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते. सदाशिव हकारतो नन्ही बैलांच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला. सरीवर सरी ते माते हाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासानं फुल जीवाला पडते, फुल जीवाला पडते. वाट राघूची पाहते, राघू ती पण हालत, मैना वाटोली पाहते, मैना वाटोली पाहते. काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते. सर्जार माझ्या ढवळ्यार माझ्या पवळ्यार माझ्या, झोळी झाडाला टांगून राब राबती माऊली, तिथं झोळीतल्या जेव्हा होते पाखरी सावली. अभिषेकात घामाच्या असो देवाच पूजन, पीक हालत डोलते जणू करीते भजन. गवा जोंधळत तवा सोना चांदणी लकाकते, जशी चांदणी लकाकते तशी कपाशी फुलते, तशी कपाशी फुलते. काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते. चालवून पावसाचा वाट शिवानीचा खेळ, लोणी पायाला वाटते माऊ भिजल ढेकळा, काळ ढेकळ डोळा, हिरवस पान पाहत, डोळ्यास पान पाहत, काटा पायात रुतत, काटा पायात रुतत, काटा पायात रुतत, लाल रगात सांडत, हा लाल रगात सांडत, लाल रगात सांडत, हा लाल रगात सांडत, हिरवस पान फुलत, हिरवस पान फुलत, काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते. वीज थै थय नाचते, ढग ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो. काळ्या मातीत मातीत ती पण चालते, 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 ती पण चालते. धन्यवाद.